खतरनाक मित्रांनो, एक किलोचा आरामात. कसला आहे ढेंग्या बघा, हे बघा कसली साईज आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला मुंबईमध्ये भांडूपला खेकडी अवेलेबल होणार आहेत. तुम्हाला जर खेकडी पाहिजे असतील कोणाला तर मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो थेट स्वागत तुमचं खाजनातून आहे. तर आज आमची पुन्हा एकदा खलाशी गँग उतरलेली आहे खाजनामध्ये पगोल्या टाकण्यासाठी. तर महत्त्वाचं काम मित्रांनो इकडे चालू आहे. आज आपल्यासोबत आहे संस्कार भाई, बऱ्याच दिवसानंतर, आणि इकडे आहे रोशन. रोशनचा पटापट घास बांधायचं काम चालू आहे. तर मित्रांनो आज आपण पगोलीसाठी बघा सिंगटे आणलेले, म्हणजे शिंगाडी मच्छी, आणि हे कोंबडीचे इकडे पाय आहेत. तर चला पहिल्यांदा पटापट पगोल्यांना घास बांधून घेऊया. संस्कार इकडे बांधतोय. किती, दोन दोन पाय.
हम्म.
हम्म. आज आपल्याकडे घास भरपूर आहे. आणि आज आम्ही काही जास्त पगोले आणलेले नाहीत, फक्त पंधरा पगोले आणलेले आहेत, कारण पाणी भरतीचा जास्त येणार नाही, एकादशीचा समा आहे. बघूया आतमध्ये जाऊन कसं काय ते. चला भेटू. चला मित्रांनो, आपण पगोल्या टाकायला करतोय सुरुवात. हा इकडे बघू शकता आपण यायच्या अगोदरच भरतीचा पाणी खारफुटी जागेला पसरलेला आहे. पटापट आपल्याला पगोल्या टाकायचे आहेत. ते बघा, ते बाबा पण अजून त्या साईडला पगोल्यानं आलेत. ते बघा कुत्री घेऊन आले सोबत, बसवली ते. चला पहिली पगोली आपण इथे टाकलेली आहे. आता ह्या पगोल्या आपण पुढे बसवायच्या आता आतमध्ये.
बस हा पायान राखून बघ.
पाणी भरल्यामुळे मित्रांनो अशी कामं करायला लागतात, नाहीतर नेहमी आपण पाणी भरायच्या अगोदरच पगोल्या टाकतो.
ते ताडा हे जाऊ दे.
संस्कार बघतोय पगोली अटकेल काय, उचलून बघ, उचलायला जमतोय काय.
बघू थांब.
बसली. चला ही तिसरी पगोली इथे टाकले. तर ह्या पगोल्या आपण घेऊया पटापट टाकून.
हम्म.
बारा राहिलेत ना आपल्याला. चला पुढे संस्कार येईल पाठीमागून.
मग तुला लेट झालो.
भरपूर भराच बराच वेळ झाला आपल्याला. तरी पण सकाळी सात वाजता आम्ही निघालोय. भरतीला सुरुवात झाली असेल किती वाजता? सहा वाजता ना? हा रोशन, सहा वाजता झाली असेल ना भरतीला सुरुवात. हम्म. आणि मित्रांनो पाऊस एकदम जोरात आलेला आहे. तिकडे गेलाय रोशन पगोली टाका आणि इकडे संस्कार टाकतोय पगोली. हे हा जाणार नाही वाटतं, जोरात आलाय तो आता. आता मित्रांनो पाऊस एक सर येते आणि पटकन जाते, पण हा आता दहा मिनिटं झाली कंटिन्यू लागतो एकदम. हे इकडे ये झाडाच्या सहाऱ्याला. <laughs> मित्रांनो आमटीच्या खाली आम्ही दोघं जण उभा आहोत, तिथे काय पाऊस लागत नाही. किती पगोल्या राहिल्या टाकायचे आपले? हा चार पाच आहेत ना.
चार पाच आठ.
चला मित्रांनो आपण पहिली पगोली उचलायला जातोय आणि संस्कार पगोली उचलतोय. का ढेंग्या चल.
नाही
चला मित्रांनो नाही आलाय पहिल्या पगोलीमध्ये. चला मित्रांनो आपण आता ही तिसरी पगोली ना, काय नाही रे
चल. काय नाही, इकडे गेली संप
पाल्यानं किरवा नाही की आहे.
संपावर.
संपावर गेली. <laughs> मित्रांनो संस्कार गेलेला आहे पुढे, पगोली उचलतोय.
जा पुढं पुढं जा बाब्या.
काढ ढेंग्या काढ. अरे आई शपथ भवानी मित्रांनो बघा कसला ढेंग्या,
या आहे रे बाबा,
खतरनाक. हा शिंगटीला झाला ना. बघा शिंगाडी मच्छी लावलेली.
पाय कसं ताजा आहेत ना रे, सगळे असा कर
हम्म मस्त बिळातला बिळातला खतरनाक.
याचा संकरवा किरी वाढतो असा पिके.
डायरेक्ट टाकायचं
थांब थांब, काय करू नको. हां
मोठ्या साईजचा एकदम घास आहे ना बरोबर.
घास एक टाईट कर. हा ते फाटलेलेच आहेत ना ते, फक्त हात देत जा.
हम्म. चला ठीक आहे, सुरुवात आहे चांगली.
पाणी जास्त झालं ना.
हम्म आता जरा पाणी वाढला ना, आला तर ढेंग्या नाही तर नाही ना. हो हो करो कर एकदम.
आलाय. हा पिशव्या.
बायडी.
हा हा मादी आहे मादी.
खाना काय करा.
शिंगटीला किरवा आहे रे, कोंबडीच्या पायाने मला तर नाही आहे.
हां अरे वास नाही ना तेवढा,
हम्म
मच्छीला वास येतो. हां
पाला टाक.
पाला टाकून ते आतमध्ये
ही आमची एकदम पॉईंटची पगोली आहे. इथे ह्याच्या पुढे नाही टाकलं कारण इकडे पाणी खोल आहे पूर्ण. हे कोण हा पार आलाय वरती असा यांना.
ते एकतरी ढेंगा होणार आहे इथं,
हम्म
ते ओढायचा
चला मित्रांनो ह्या पगोलीमध्ये बघूया काय हालचाल. हाय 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 हाय
काय बायडी
साईज बरी आहे एकदम.
तंगडी.
शंभर ग्राम असेल ना आपण.
वरती.
हम्म शंभर ग्रामची साईज आहे. आता आपण टाईम जरा झाला ना.
तंगडी का काय केला?
हम्म भरलेला आहे ना. मित्रांनो हे बघा कसा एकदम भरलेला खेकडा आहे. मित्रांनो संस्कार गेलाय तिकडे पुढे पगोली उचलायला आणि मी गेलोय पारात. <laughs> काय ढेंग्या, अरे आई शपथ मित्रांनो कसला खतरनाक ढेंग्या काढला नाही. हा हे आज संस्कारच्या हाताला लक आहे मित्रांनो. थांब त्याला सोड आधी. मला वाटलं पगोली उचलतानाच वाटलं वजन आलंय ती. खतरनाक मित्रांनो, एक किलोचा आरामात. कसला आहे ढेंग्या बघा. <laughs> माझा पाय सरला म्हणून पारात गेलो. <laughs> भारी साईज आहे एकदम.
कुठे गेला?
हा इथं गेलो मी खाली.
हा जबरदस्त आहे हा, नुसता ढेंगे शिंपी होती यार.
हा <laughs> हा शिंगटी होती पण नाही खाल्ला ना शिंगटीला. मित्रांनो आंगडा बघा कसला आहे त्याचा. हा Big size.
Big size.
हा एकदम भरलेला असणार आणि एकदम चविष्ट खेकडा बिळामधला आहे. त्याला मोठा किरवा आल्यावरती सगळी माणसं धावतात पगोलीजवळ.
धावता नुसता असा.
<laughs>
सोड, डायरेक्ट घे. साईज बघ काय.
हम्म खतरनाक असेल ना एक किलो आरामात.
एक किलोच्या आठशे नऊशे.
आठशे नऊशे भरू शकतो तेवढं.
ए भाई, इथे फाटले आहे. हे घे. अरे चावल असा क्रॉस कर लगेच.
थांब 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 थांब.
बोली
बिग साईज ढेंग्या.
हो बघ कसला वाटतोय.
हम्म चला मित्रांनो आपण ह्या साईडने जाऊया. ते त्या साईडने गेलेत पगोली उचलाय. काय ढेंग्या भेंडी रोशन तू पण.
हो
अरे मस्त साईज आहे.
तंगडीला बघ कटिंग.
घेऊन जायच्या तयारीला होता तो.
हा पाय बघा केला ना कोंबडीचा. मस्त भरलेली साईज मित्रांनो असणारे सर्व.
वजन किती आले?
सगळे बिळामधले आहेत. हा साईज आहे शंभर ग्राम. आरामात
भरते शंभर ग्रामचे.
शंभर ग्रामच्या वरती ना. अशी एकच साईज भेटली ना तर पिशवी पण भरते पटकन. आणि आता संस्थाने ढेंग्या काढला नाही तसे भेटले तर मग पिशवी आमची गोरट डायरेक्ट भरते. <laughs>
आमची पिशवीच बघा.
तर मित्रांनो रोशन बोलतो ह्या पगोलीमध्ये आहे. हा पगोली खेचतोय मित्रांनो रस्सी. काय भेंडी ढेंग्या. हो हो बोललो ना मित्रांनो, एवढी साईज भेटली ना मित्रांनो तरी बस झाली. कारण हा खेकडा तुम्ही बघू शकता बघा, असं रोशन दाखव इकडे. हा शंभर ग्राम आरामात भरणार.
पुढच्या पिढीला पाणी भेटेल की नाही माहीत नाही, तरी पण टाक.
ह्या समयाला मित्रांनो पाणी जास्त भरणार नाही, कारण हा एकादशीच्या आम्ही दुसऱ्या दिवशी आलोय पगोल्याना. जेव्हा अमावस्या आणि पौर्णिमेचा समा असतो ना तेव्हा हे सगळे हे बघा हे डुंगे दिसतात ना सगळे भरलेले असतात आणि इथे पण पाणी जास्त होतो आम्हाला. आता संस्कार बोलतोय तुम्ही उचला पगोली, आपल्या हाताला काय लागतो ढेंग्या काय बघूया. हो एक आंगड्याचा मित्रांनो
हा बघ, हात लाव खाली.
मस्त आहे रे आपण.
हा एक आंगडा असता ना साईज जबरदस्त.
अजून मोठा वाटला असा.
हा बघा
अजून एक आंगडा असता ना मित्रांनो तर मोठा वाटला असा. हा बघा बिळामधला आहे. बट
एकदम म्हातारा आहे.
भरलेले सगळे असे एकीकडे. आपल्या हाताला पण लागला आहे चांगला ढेंग्या.
इकडं आहे.
तर मित्रांनो अशी ही हिरवी पकडायला मेहनत करावी लागते खाजनातून. आम्ही कधी होडीने पगोला टाकायला जात नाही, होडी घेऊन नेहमी अशा खाजनातून चालतच जातो. ढेंग्या आ आ खाली हातला खाली हातला.
खाली हात लाव, खाली हात लाव, खाली हात लाव. बघूया फाटल्या.
हाय हाय मस्त साईज आहे. आज आपल्याला ही साईज बरी भेटली, म्हणजे ह्या साईजच्या खालची एक पण नाही भेटलाय. हा मादी आहे मित्रांनो. हा बघा एकदम हा भरलेला खेकडा असणार. हे बघा तुम्हाला एकदम लालसर दिसतोय, लाक लाखीचा खेकडा बोलतात ना तो हा.
सोड. यस, अशी भेटली पाहिजे अशी तरी.
मित्रांनो मगाशी इथे संस्कारने मोठा ढेंग्या काढलेला, सगळ्यात मोठा किरवा इथे काढलेला. आता बघूया काय हाय. ओ हाय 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 हात ठेव. साईज मस्त बऱ्यापैकी आहे.
ही ही हलता बघा अशी.
आलाय
मित्रांनो जाता जाता आलेला आहे, एकच आहे ना संस्कार. काढ इथे चल, काय ढेंग्या नाही
याचा ढेंग्यामुळेच अडकतात इथे.
काय आपल्याला साईज बऱ्यापैकी भेटल्या,
हम्म.
म्हणजे एकदम लहान आपल्याला भेटलेच नाही.
छोटा आलाच नाही.
लहान आलाच नाही पगोलीमध्ये. ह्या काय समयाला किरवा आहे की आहे ना, भेटतोय म्हणजे आहे.
काय भेटे हा पाणी एवढंच पाराच्या बाहेर आला ना.
पाणी एवढंच आहे. अजून दोन दिवसांनी मित्रांनो पाणी थोडा जास्त भरेल वरती. दोन दिवसांनी समा चांगला होईल. आम्ही अजून दोन समय मारणार आहोत. चला मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहोत घरी. इकडे संस्कार आणि रोशन चाललाय. संस्कारच्या हातामध्ये किरवी आहेत. संस्कार इकडे अशी वरती कर जरा. हां किती असेल तरी पण रोशन
इथे का
विषय असतील ना. चला आता आपण जाऊया नदीवरती, मस्तपैकी तिथं आंघोळ करू थंड पाण्याने आणि नंतर मग घरी जाऊ.
कूल हो, कूल हो.
कूल एकदम. पण आम्ही आलेलो आहोत घरी. आपल्याला किरवी किती भेटले आहेत बघूया. ढेंगे आहे ना माल
आहे बोली वस्तू ठेवायला घेऊ की
दिसतोय ना बघा कसले ढेंगे. आज ढेंगे मोठा.
हे बघा कसली साईज आहे मित्रांनो, आणि भारी भेटले मोठे मोठे. हम्म, पाला टाकले आपण. ही लास्ट साईज, ह्याच्यापेक्षा लहान आम्हाला भेटलेच नाही. तर मित्रांनो तुमच्या नेहमी कमेंट असतात की दादा आम्हाला खेकडी मिळतील का, तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला मुंबईमध्ये भांडूपला खेकडी अवेलेबल होणार आहेत दर संडेला. तर तुम्हाला खेकडी कोणाला पाहिजे हवी असतील तर माझा नंबर आहे seven nine double seven two three nine five one three. या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता किंवा एस एम एससुद्धा करू शकता. तर आपल्याला हे सगळे गावचे खेकडे खायला मिळणार आहेत. हे बघा कसली साईज आहेत आणि मित्रांनो सगळे बघा भरलेली साईज आहे आजची. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.